खापरी पापलेटची साईज बघा ना, एक नंबर साईज आहे. मोठ्या मोठ्या साईज मध्ये आहेत ते पापलेट इथे.
4.5, 4.75, 5,000,
बघा, लिलाव सुरू झालेला आहे खाली आहे त्या पापलेटचा.
5,000, 6,000, 6,250, 6.25, 6.75.
ते माझ्या पायावरनं तुम्हाला अंदाज येत असेल हा मासा केवढा मोठा आहे ते. नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या नवीन बघा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत वसईच्या फिश मार्केटला. आता पाचू बंदर फिश मार्केटमध्ये आपल्याला कुठले कुठले फिश बघायला मिळत आहेत ते आपण बघूया. बघा, खरपाली मासे ठेवले तिकडे. 10 किलोचा एक मासा आहे मोठा. आणि हे कितीला घेतले आहे ताई? कितीला घेतले दोन्ही? बघा, 10 किलोचा हा खरपाली मासा आहे आणि एक मासा 5000 रुपयाला घेतलेला आहे. 5000 रुपयाला. हो, किती मासे आहेत बघा पुढे, मोठ्या मोठ्या साईज मध्ये सगळे मासे आहेत इकडे. याचा लिलाव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. करली मासा इथे ठेवलेला आहे, याचाही लिलाव झालेला आहे, बास्केटमध्ये ठेवलेला आहे. पाला मासा आलेला आहे आता आपल्याकडे. हा संपूर्ण पाला मासा ठेवलेला आहे विकायला. साईज पण बऱ्यापैकी आहे ती, असा बघू शकता तुम्ही. हे बघा, बऱ्यापैकी साईज आहे. अच्छा, 1000 रुपये किलो हा पाला मासा असतो नॉर्मली मार्केटमध्ये. साईज पण चांगली आहे याची. आता इकडे ढीग लावून ठेवलेला आहे विकण्यासाठी, तुम्ही बघू शकता. बरेचसे ढीग आहे तिकडे. त्याचा आता लिलाव सुरू होणार आहे या पाल्या माशाचा. तर बघूया कितीला जातोय मासा. खापरी पापलेटची साईज बघा ना, एक नंबर साईज आहे. मोठ्या मोठ्या साईज मध्ये आहेत ते पापलेट इथे. आता याची बोली लागायला सुरुवात होणार आहे. बघूया काय कशी बोली लागते याची ते. मस्त फ्रेश मासे आहेत एकदम. या मार्केटला प्रत्येक साईज मध्ये पापलेट आहेत जवळपास. म्हणजे पापलेटची मासेमारी जरा जास्त होते इकडे, त्याच्यामुळे पापलेटची संख्या जास्त दिसते आपल्याला. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. इथे बघा, क्रेटमध्ये पापलेट ठेवलेले आहेत. थोडे मोठे पापलेट इथे दुसऱ्या क्रेटमध्ये ठेवण्यात आलेले आहेत आणि थोडी लहान पिल्लावळ आहे. पापलेटची संख्या खूप आहे. मस्तपैकी मोठ्या प्रमाणामध्ये पापलेट आहेत आणि मोठ्या साईज मध्ये सुद्धा आहेत. एक नंबर खापरी पापलेट आहे तिकडे. बघा, पापलेट अजून सुद्धा येतच चालले आहेत. पापलेटचं काय खरं नाही बाबा, इथे जोरदार पापलेट आहे तिकडे. सगळ्या साईज मध्ये मस्तपैकी पापलेट आहे तिकडे. फक्त एवढंच आहे की पापलेट घ्यायचं असेल तुम्हाला तर ग्रुपने या, कारण खूप सारे पापलेट आहे, तुम्हाला एकत्र घ्यावे लागतात. बघा, आणि सगळे खापरी पापलेट आहे, एक नंबर आहे. खापरी पापलेट बघू शकता तुम्ही, एक नंबर साईज आहे या खापरी पापलेटची. म्हणजे आपल्याकडे असं बघायला सुद्धा मिळत नाही आणि बघितला तर मस्त की 1400-1500 रुपये किलोचा तो रेट चालतो आपल्या लोकल मार्केटमध्ये. आता इकडे बघा, तुम्ही खाली बघू शकता किती मासे दिसतात आपल्याला, किती सगळे मासे आहेत. हे मासे आपल्याला 25,000 ला मिळतात इकडे. याच्यात अजून सुद्धा वाढून मिळेल, म्हणजे मॅक्झिमम बोललं जास्तीत जास्त 25. आणि याची साईज सुद्धा बघा ना, मस्तपैकी भरलेली आहे. काय अशी छोटी साईज नाही आहे इकडे, एक नंबर साईज आहे.
31, 31.5, 32, 33, 33.5,
बघा, 34,000 पर्यंत बोली गेलेली आहे. 35,000. एक सेकंड दादा, एक सेकंड. मासे बघू शकता तुम्ही, हे एवढे सगळे मासे आहेत, त्याच्यासाठी 40,000 पर्यंत गेलेली आहे बोली. बघू आता 38,000, 38,000 पर्यंत बोली चाललेली आहे. कितीला दादा डील झाली याची?
38,000, 38,000.
38,000. बघू शकता, एवढे सगळे मासे आहेत, 38,000ला याची डील झालेली आहे. 38,000 ना दादा? 38,000ला डील झालेली आहे. आता हे सगळे मासे या ट्रे मध्ये भरले जातील. तर बघूया, हे मासे बघा कसे भरतायत पावड्याने, रेती भरल्यासारखे मासे भरतायत. एक नंबर. आता बघूया पुढची बोली काय लागते ते. हे फलई मासे बघा, म्हणजे पापलेट समोर याला काही किंमतच नाही, एवढ्या मोठ्या साईज मध्ये ठेवले ते, म्हणजे हे 10-12 किलोचा तरी एक असेल. आणि त्याच्यापेक्षा मोठा इथे जम्बो साईज ठेवलेला आहे हा फलई मासा, म्हणजे एकदम वाईड करून सुद्धा कॅमेरा अँगल मध्ये तो येत नाहीये. बघा माझा हात बघा केवढूच आहे. फलई मासा केवढ्या मोठ्या साईज मध्ये कोत मासा आणि केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे ठेवण्यात आलेला आहे. बापरे, बघा एक साईज तुम्ही बघू शकता केवढी आहे. माझ्या पायावरनं तुम्हाला अंदाज येत असेल हा मासा केवढा मोठा आहे ते. खूपच मोठे मासे ठेवण्यात आले तिकडे. बघा कसे बर्फ टाकतायत या माशांवरती. हे मोठे मोठे मासे आलेत सगळे इकडे आज. केवढे मोठे मोठे मासे आलेत, बापरे, एकदम जबरदस्त साईज मध्ये मासे आहेत. हा कोते सगळे, कोत बोलतात त्याला, एकदम मोठ्या साईज मध्ये आलेत सगळे मासे. आता याचा नमस्कार दादा, हे तुम्ही या पाचू बंदर मार्केटला असता का नेहमी वसईला?
नमस्कार. हा, आमची जेव्हा ट्रिप असते ना, ट्रिपवरून 10-12 दिवसांनी आम्ही येतो.
हा
तेव्हा मध्ये कधी कधी मंगळवार, गुरुवार आणि एक शनिवार या रात्री आमचा तो बाजार वगैरे असतो.
हा, अच्छा
त्याच्यामध्ये कधी कधी आम्हाला होलसेल माल भेटतो.
अच्छा, तुमची स्वतःची बोट आहे तुमची?
नाही नाही, आम्ही दुसऱ्यांच्या बोटीत आहे. नाखवा बाराभागी काही खलाशी घेऊन आम्ही ते बोट सोडतो.
बोटीमधनं घेता? अच्छा, हा हा,
डिझेल, बर्फ, पाणी, काही खाण्यापिण्याचं किराणा वगैरे ते.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे थोडक्यात बोट तुम्ही रेंट करता, म्हणजे तुम्हाला खर्च उचलावा लागतो ते.
हा, खर्च होतो रेग्युलरली 1.5 लाख, दीड किंवा 2 लाख रुपये खर्च तर आहेच नेहमी.
मग एकदा तुम्ही मासे एका ट्रिपचा, आणि किती दिवसाची ट्रिप असते ही?
हा, काय कधी कधी मासली भेटल्यावर 4-5 दिवस जास्तीत जास्त, आणि मासली नाही भेटली तर 10 दिवस, 12 दिवस, कन्फर्म 15 दिवस.
बापरे. आणि मग तुम्ही जेवढे दिवस 10 दिवस जर वाढले तर त्यांचा दिवसाचा रोजगार कामगारांचा तुम्हाला द्यावाच लागतो.
हा, तो तर द्यावा लागतो. कधी कधी आम्हाला काय नाही भेटत पण त्यांना द्यावा लागतो.
अच्छा, आणि मग 10 दिवसांनी सुद्धा काही नाही मिळालं तर तुम्हाला रिकामं सुद्धा यावं लागतं.
हा, कधी कधी मग कर्जबार त्या ट्रिपला.
अच्छा, नाही म्हणजे लागतं.
आम्हाला कसं नेहमी 80 किलोमीटर किंवा 90 किलोमीटर आतमध्ये जावं लागते.
अच्छा,
असा काहीतरी वादळाचा, वाऱ्याचा, पावसाचा इशारा भेटला तर परत तेवढं 80-90 किलोमीटर इथे येण्यासाठी डिझेल खर्च होतो.
बरोबर आहे, वाया जातो.
म्हणजे कमीत कमी 500 550 डिझेल. 18 तास 20 तास लागतात.
अच्छा, म्हणजे खूप वेळ जातो.
म्हणजे काय मिळो किंवा नाही मिळो, पण 550 लिटर डिझेल तर खर्च आहेच.
मग आता पावसाळ्यामध्ये तुम्ही काय करता व्यवसाय? पावसाळ्यात इन्कम कसा होतो तुमचा?
मग तिकडे आम्ही ऍडजस्ट करतो वादळ वाऱ्यामध्ये. आता पोटासाठी काहीतरी करावं लागणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही रिस्क घेऊन जाता, जीवाची संपूर्ण रिस्क असते तुमच्या.
नेहमी असे परत हा रात्री अपरात्री तुम्ही
जेवण पण घरच्यासारखं असतं सगळं.
अच्छा
इथे ज्या त्या टायमाला चहा पिता त्या टायमाला आमच्या तिकडे जेवण असते. तुम्ही इकडे 2 तास झोपाल तर आम्हाला इकडे अर्धा तास झोप असते कधी कधी.
अच्छा,
पावसाळ्यामध्ये हाल पण होतात, अंग पण कपडे पण भिजतात, म्हणजे ओल्या कपड्यावर कधी कधी झोपावं लागते.
बापरे, कठीण आहे म्हणजे तुमचं आयुष्य.
कठीण आहे, खूप कठीण आहे.
नाही, ठीक आहे, चल.
ओल्यानंतर मासली येते पण ती
जेवण बनवायला लागतंय. जेवण पण मीच बनवतो.
अच्छा अच्छा, तुम्ही जेवण बनवता.
दुसऱ्या माणसांना वाटते की मासली येते, पण ती मासली कशी येते, कोली किंवा किती कष्ट घेतात, किती हालवाल.
बरोबर. नाही नाही नाही, खूप स्ट्रगल आहे तुमच्या लाईफ मध्ये, कळलं आता आम्हाला. चला, तुमचं स्ट्रगल कमीत कमी हो आणि चांगला चांगला फायदा हो तुमचा, अशीच आई एकविरा चरणी प्रार्थना, देवी आई चरणी प्रार्थना करतो. ऑल the best, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. स्क्वीड फिश इथे ठेवण्यात आलेले आहेत, माकल्या बोलतात त्याला. याचा पण लिलाव झालेला आहे. दादाकडे बरेच मासे आहेत.
62, 63, 64, लगे 65, 66, 67, 68, 68, 68, लगे 68, 68, 68, 68, 68,
बघा, काही सगळ्या बघतायत, भाव पटत नाही कदाचित त्यांना.
68,
हे मासे बघा, चांगल्या साईज मध्ये आहेत.
62 झाले, 66 झाले, 67, लगे.
एवढा मोठा ढीग आहे बघा.
4.75, 5,000,
लिलाव सुरू झालेला आहे. खाली आहे त्या पापलेटचा.
6,000, 6,000, 6,250, 6.5, 6.75, 7 झाले, 7.25, 7.5, 7.75,
हे बघा, लिलावासाठी सगळे उभे आहेत इकडे.
8.5,
माशांचा लिलाव चालू आहे.
8.5, 8.75, 9,000, 9,000, 9,000 झाले, 9.25, 9.25 झाले, 9.5, 9.5 हजार, 9.75 हजार, 10,000, 10,000, 10.5, 10.5, 10.75, 11,000,
जोरदार जुगलबंदी चालू आहे.
11.5, 12, 12, 12.5, 12.5, 12.5, 12.5 झाले, 12.75, 13,000, 13,000, 13 झाले, निशाचे 13,000.
13,000 ला डील झालेली आहे. एक नंबर 13. रावस मासा ठेवलेला इकडे बघा. हे रिटेल मध्ये आहेत सगळे. ते ज्याला कोणाला होलसेल मध्ये घेता येत नाही, कमी पीस पाहिजे असतील त्यांच्यासाठी हे मध्येच असं मार्केट आहे. हे सगळे रिटेल वाला मार्केट आहे. पुढे बघू शकता हलवे पण ठेवलेले आहेत इकडे. हलवे मला मार्केटमध्ये कुठेच दिसले नाही, फक्त यांच्याकडेच आहेत. म्हणजे या माल दुसरीकडनं आलेला आहे, शक्यता असू शकते. रावस सुद्धा आहे. रावस बघा 2200 ला म्हणतायत. हे खापरी आहेत, छोट्या साईज मध्ये आहेत फक्त. हे कसे आहेत हो?
किती पीस आहेत अंदाजे? 12 असतील. 25, 25 पीस 2500 ला बोलतात ताई. बघूया, आपल्याला घ्यायचेच आहेत खापरी. आता बघूया आपण जमतंय का डील ते. पापलेट आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. 2000 रुपये बोलतात. हे सगळे पापलेट आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 11 पीस आहेत. 11 पीस 2000 रुपयाला आहे.
सस्ते मिळले.
हा, खरंच चांगलं आहे.
सफेद सफेद.
सफेद पाणी येत आहे. आणि हे हलवे कसे आहेत? तीन.
तीन घे.
किती? 1000 रुपयाला तीन. हा, ही मोठी साईज आहे थोडी ना ह्याच्यापेक्षा. ठीक आहे, आम्ही येतो जरा. बोंबील दिसलेत पहिल्यांदा आपल्याला मार्केटला. तर बोंबीलची पण डील झालेली आहे. सगळ्या क्रेटमध्ये पापलेट भरलेले दिसतील तुम्हाला. बघा, या क्रेटमध्ये सुद्धा पापलेट आहे. साईजने एकदम छोटे आहेत यार. हे छोट्या पापलेटची मासेमारी नाही झाली पाहिजे. तर बघूया मोठा काय अजून बघायला मिळतंय का आपल्याला. वसईच्या पाचू बंदर मार्केटमध्ये आपल्याला नुसते पापलेटच आढळत आहेत, सगळीकडे पापलेट दिसत आहेत. आणि याचं एक महत्वाचं कारण म्हणजे किनारपट्टीवर आहे ना आपल्याला पापलेट मासा खूप आढळतो. म्हणजे मासेमारी करताना ना यांच्याकडे पाकाला पापलेट मासा जास्त लागतो बाकीच्या मार्केटच्या पेक्षा. हे बघा, आता नवीन पापलेट आलेले आहेत अजून मार्केटमध्ये. आता याचा सुद्धा लिलाव चालू होईल थोड्या वेळानंतर. लिलावाचा प्रॉब्लेम असा आहे की या संपूर्ण ताई आपल्या कोळी भगिनी आहेत, या संपूर्णपणे या माशाला घेरून उभ्या राहतात, त्यामुळे आपल्याला काहीच दाखवता येत नाही आज. बघा सगळा पापलेट कसा रचून ठेवताय दादा.
2000 रुपये, 2300, 2400 रुपये, 2400, 2500 रुपये, 25, 2500 गेलो.
सुरमईचा लिलाव चालू आहे. सुरमई 2300. बघा 2300 ला एवढ्या सुरमई गेलेल्या आहेत चांगल्या साईजला.
एक वेळा 471 रुपये, 71 रुपये, 72, 72, 72.
चालू आहे लिलाव, जोरदार सुरू झालेला इकडे.
हे आवडत आहे काही 71, 71. सॉरी सॉरी.
बघा 71 ला गेलेले आहेत हे सगळे.
ही नंतर 8000 ला.
इथे किती काही दाखवलं तुम्हाला वाटेल तोच तोच व्हिडिओ दाखवतोय, कारण अख्ख्या मार्केटमध्ये पापलेटच आहेत सगळीकडे. तर बघूया आपल्याला अजून पुढे नवीन काही शोधायला मिळतंय का ते. आता आपल्याला एक कोळंबी दिसते, तिकडे जाऊन बघूया. ताईंकडे थोडी सेटिंग लावलेली आहे. अर्धी द्याल ना मला? हा, ताई आता कोळंबी घेत आहेत. ही सगळी कोळंबी 1500 ला बोलतायत ते, आणि यातली अर्धी मी घेणार आहे. तर बघू किती कोळंबी आपल्या वाट्याला येते ते. बघा लिलाव सुरू केलेला आहे ताईंनी. बघा एक डील झालेली आहे ही 1300 रुपयाला. बघा हे कशी पटापट भरून देत आहेत. आता आपल्या, अरे ताई गायब झाल्या. आपल्याला ताई मोठी कोळंबी घेऊन देणार होत्या.
बघा, जोरदार चालू आहे लिलाव. हो हो, बघा हे पण झालेलं आहे, याची पण डील झालेली आहे. याची डील झालेली आहे 1200 रुपयाला. हा थोडा कमी आहे वाटतं वाटा, काय जशी बोली लागेल तसा यांचा माल विकला जातो. सगळ्या कोळंबीचा बाजार चालू आहे इकडे, सगळीकडे कोळंबीच आहे लिलावाची. बघा अशा प्रकारे इथे कोळंबी ठेवण्यात आलेली आहे. आता याचा लिलाव व्हायचा बाकी आहे थोडा, आता याचा सुद्धा बोली लागायला सुरुवात होईल थोड्या वेळानंतर. कोळंबी बाहेर काढली जाते वाट्याने परत विकण्यासाठी आणि ताई आपल्या या लिलाव करणार आहेत. तिकडनं आलोय. हे बघा, आपण कोळंबी घेतलेली आहे, ही 1000 रुपयाला घेतलेली आहे, भरली आहे बघा, सगळी पिशवी भरली आपली. 1000 रुपयाची कोळंबी झालेली आहे मस्तपैकी. 31,000 पर्यंत बोली पोहोचलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली मासे पापलेट आहेत. हे बघा, हे सगळे पापलेट आहे. या पापलेटची बोली लागलेली आहे इकडे, 32.5 पर्यंत गेलेली आहे बोली. सगळीकडे मार्केटमध्ये नुसते पापलेटच आहेत. 34, जबरदस्त बोली लागते. सगळे कसे इन्व्हॉल्व आहेत बघा. बाप रे, 35,000 पर्यंत बोली गेलेली आहे. काय जबरदस्त आहे, क्वालिटी फ्रेश आहे पण माशांची, त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. 34,000 ला डील डन झालेली आहे. बघू शकता तुम्ही सगळी मासे 34,000 ला सगळी डील डन केलेली आहे. नमस्कार दादा, तुम्ही हे तर हे वहीमध्ये सगळं लिहून घेता, ही नावं सगळी, हे सगळं नक्की काय आहे, का लिहून घेतो आपण?
जेव्हा इथे मासली येते तेव्हा ते लिलाव पद्धतीमध्ये विकली जाते.
हा,
ते लिलाव होत असताना किती किमतीला कोणती मासली जाते ते प्रत्येक बाईचं नाव आणि ते कोणत्या व्हरायटीचे मासले आहे ते लिहावं लागतं.
अच्छा, आणि मग याचे पैसे लगेच त्या कोळीनीकडनं घेता का जे विकत घेईल?
नाही, हे काही दिवसासाठी क्रेडिट मध्ये जातं, पण काही वेळेला असं होतं की काही बाहेरचे व्यापारी ते घेऊन पळतात सुद्धा, त्यामुळे हे थोडंफार रिस्कचा धंदा आहे.
अरे बापरे, अच्छा, पण कोळ्यांचं मन मोठं असतं असं मी ऐकलेलं आहे, ते म्हणजे मोठ्या मनाने तुम्ही बिझनेस करत असता तरी सुद्धा
येस, हा संपूर्ण धंदा फक्त विश्वासावर चालतो. त्याच्यात कोण गद्दार असतो ते माहिती नसते, काही वेळा तो घेऊन पळतो.
घेऊन पळतो पण. आणि मग आपलं एकवीरा आई देवी देतेच ना सगळ्यांनी.
येस,
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तुम्हाला काय कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांगायचं आहे का तुमचं?
माझं नाव विशाल पीटर पाटील. माझा फोन नंबर आहे 9823899759. कोणाला कोणत्याही पार्टीसाठी किंवा लग्नासाठी मोठ्या प्रमाणात मासलीची क्वांटिटी लागत असेल, वाम, गोल्डफिश, तर जरूर कॉन्टॅक्ट करा, तुमची ऑर्डर पूर्ण केली जाईल.
Thank you दादा.
Okay sir.
हे बघा, आपले विशाल दादा बोलले आता आपल्या बरोबर. हे त्यांची कंपनी आहे, त्यांच्या कंपनीचं नाव आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा इकडे दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा मासा पार्टी ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा, हे पण गेलेत मासे एवढे सगळे 30,000 रुपयाला गेले. भरभरून पापलेट आहे, म्हणजे मोसम सगळा पापलेट चाललेला आहे. बघू शकता, हे पापलेट 30,000 रुपयाला विकले गेले तेवढे सगळे. मी मागच्या सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की छोट्या माशांची शिकार करू नका यार, हे खूप छोटे मासे आहेत, म्हणजे माशांचा दुष्काळ येऊ शकतो एवढ्या छोट्या माशांची शिकार केल्याने. बघा, खूपच लहान पिल्लावर आहे ही, तरी प्रयत्न करा हे मासे जाळ्यातनं सुटतील अशी जाळी टाका. बघा, रात्रीचे 11 वाजले तरी सुद्धा मार्केटमध्ये गर्दी आहेच, पण ही गर्दी गिरायकांची नाही आहे. आता मार्केट ज्यांनी म्हणजे मार्केटमधून ज्यांनी विकत घेतले आहेत मासे, ते मासे ते वर्गीकरण करून वेगळं करतायत. आणि या साईडला तुम्हाला दिसत असेल टेम्पो आलेले आहेत सगळे, या टेम्पोमध्ये भरून ते आपापल्या जागेवर जात आहेत, म्हणजे उद्या सकाळी ते मार्केटमध्ये जाऊन विकू शकतील रिटेलमध्ये. बघा, मार्केट बंद झालं तरी सुद्धा यांचं काम अजून संपलं नाही. रात्रीचे 11 वाजले तरी आपले दादा हिशोब करतायत आणि हिशोब खूप गरजेचा आहे, बरोबर ना दादा?
हेच मेन आहे.
हा, हेच मेन आहे, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आम्हाला दोन पैसे भेटतात.
बघा, दादा तेच बोलताय, हीच मेन गोष्ट आहे, याच्यामुळे 2 पैसे भेटतात. बघा, तुम्ही इथे बघू शकता, सरळ असं करून दाखवतो तुम्हाला.
1 लाखाचा माल विकायला आम्हाला 6% कमिशन,
हे बघा, 1 लाखाचा माल विकल्यावर दादांना 6% कमिशन आहे बोलतायत.
6% कमिशन म्हणजे 6,000.
अच्छा, म्हणजे 1 लाख विकल्यावर तुम्हाला 6,000 रुपये मिळणार फक्त.
आणि ते पण सगळं उधार गेलं, तर ते उधारीची रकम बरोबर यायला पाहिजे सगळे, तर आपल्याला पैसे भेटणार.
अच्छा
आणि उधारीची रक्कम नाही आली तर आपले पैसे डुबले.
अच्छा, बापरे, म्हणजे मालाचे पण गेले.
हा, म्हणजे फार रिस्की धंदा आहे, पण धंदा करून पहिल्यापासून धंदा आहे तर चालत आहे.
रिस्की धंदा आहे. अच्छा, नाही चांगलं आहे, सॅल्यूट आहे तुम्हा लोकांना खरंच.
आणि शेवटी उधारीमध्ये रोलिंग चालू राहते, म्हणजे आज माल विकला का दुसरे पैसे येतात.
हा हा, अच्छा, म्हणजे आधीचा बॅकलॉग असतो तो निघतो सगळा.
हा, निघतो, चालू राहतो.
हा, चालू राहतं.
पण त्याच्यामध्ये कोण पळून गेला व्यापारी तर आम्ही डुबलो असं.
हा, अच्छा, गडबड, कर्ज बाजार होतो.
मग ते आम्ही कर्जबाजारी झालो.
मग नवीन व्यापाऱ्याला तुम्ही परत क्रेडिटवर देता का?
म्हणजे नवीन बाजार म्हणजे एक ओळख झाली, हा, एक 4-5 वेळा जर ओळख झाली तर आम्ही त्याला चालू करतो.
अच्छा, हळूहळू रोलिंग बसल्यानंतर चालू करता. चला, हा, रिस्क घ्यायलाच पाहिजे.
शेवटी धंदा आहे ना, धंद्यामध्ये आपण थोडा रिस्क घ्यायलाच लागतो. वरती खालती तर होत राहतं मार्केट, बाकी देणारा तो आहे.
अच्छा, चालेल, <laughs> Thank you. मंडळी, पाचू बंदर मच्छी मार्केटचे सगळे मासे तुम्हाला दाखवून झाले. पापलेटचंच प्रमाण इथे खूप आहे, बाकी मच्छी म्हणावी तेवढी नाही आहे इकडे. तर हा व्हिडिओ आम्ही तुर्तास इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि जय शिवराय.